केला ना? हा, आता आहे. ते रेंज कॅप्चर करते ना. आता यात पन्नास पॅकेट निघाले पाहिजे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. खाली रोल आहे ना, तो पण लावून द्यावा लागणार आहे एक नंतर. हा संपला की आता याच्यामध्ये पन्नास निघतात की नाही माहिती नाही. जर ह्याच्यात पन्नास निघाला तर चांगलंच होईल.
श्री स्वामी समर्थ संतोष दादा, याची ऑर्डर आली आहे ना आता द्रोणची, म्हटलं काढून घ्यावे. थोडासा रोल राहिला होता, आता त्यात झाले पाहिजेत पन्नास द्रोण. नाही पन्नास द्रोण नाही, सॉरी पन्नास पॅकेट. एका साईडला लॅमिनेशन जास्त आलंय आणि एका साईडला कमी झालंय. पूर्ण ह्या साईडला लॅमिनेशन आलंय त्याचं, त्या साईडला कमी आहे. सिल्वर पेपर ह्या साईडला जास्त आलाय आणि गोल्डन तिकडनं बाहेर निघलाय. पप्पा बोलले रोल खराब आहे. रोल कुठे खराब आहे? रोल नाही खराब. काय झालं? काय काय ऑर्डर करायचंय तुला? हा, सगळ्यांना नमस्कार, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती. आणि सर्वांनी चॅनल वरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे आपलं छोटस शेड आहे जे आपण बनवलंय आणि तिथे ही दुसरी मशीन ठेवली आहे. काय हम्म मला रोजच येतात, मला रोजच येतात रे. पन्नास पॅकेट बनवायचे त्याचे आपल्याला. थोडेसे गोळा होऊ देऊ चांगले मस्त आणि नंतर मग पन्नास पॅकेट बनवून घेऊ पटापट पटापट. जरा साचलं ना की मग थांबावं लागणार नाही. शिवणले मदत करायचं तिकडच्या रूम मध्ये नाही का? नाही शिवण. चला बाकीच्यांनी सुद्धा लाईक डन करा आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. पन्नास पॅकेट निघू दे रे बाबा, पन्नास पॅकेट निघाले म्हणजे बरं होईल. चला बसते आता पाच मिनिट. बाकीच्यांनी सुद्धा लाईक डन करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांचं खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती. फोन येतोय. डिश पण पॅक करायची आहेत अजून. डिशची पण ऑर्डर द्यायची शंभर पॅकेटची. काम पण भारी, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाकीच्यांनी सुद्धा लाईक डन करा.
पेपरचा आवाज येतोय लॅमिनेशनचा. श्री स्वामी समर्थ. हा आहे एकशे वीस जीएसएम चा कागद हे आहे हा, कारण याच्यासाठी शंभर जीएसएमचाच वापरतात. यंत्राचे नाव काय आहे? यंत्राचे नाव, याची मशीन आहे द्रोणची, द्रोणची मशीन आहे. दोन नंबर लाईक डन, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाकीच्यांनी सुद्धा करा आणि खूप खूप स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्ह वरती. मला आता खरं तर डिश पॅक करायच्या होत्या. आंटी जी आप हलवाई का काम करते हो? हा, पन्नास पर्यंत मिळून जाते. हलवाई का काम करती हूँ. ये हलवा बेचने के लिए बना रही हूँ मैं. इसमें हलवा डाल के बेचते. ए, ते म्हणतात हलवाई का काम करते हो का? हो, स्टार्टिंग आहे. ते म्हणतात हलवाई का काम करते हो क्या आप? हलवाई, इसमें हलवा बना के बेचते हैं. हलवाई म्हणजे स्वीट मार्ट ना, नाही का? अं, वेगवेगळ्या आहेत मशीन, एक सारख्या नाही आहेत. आणि तुम्ही बाकीचे व्हिडिओ पाहिलेत की नाही माहिती नाही. चॅनल वरती नवीन असाल तर बाकीचे पण. माझ्याकडे दोन मशीन आहे. एका याच्यावरती मी डिश आणि डिशच बनवते छोट्या मोठ्या साईजच्या आणि ह्यावरती दोन. हे शेड मध्ये ठेवलेलं आहे, आपण शेड तयार केलेला आहे, तिथे ठेवलेलं आहे. दुसरी मशीन पण इथं आणायची आहे, पण त्याला अजून तेवढा मुहूर्त लागलेला नाही. किती प्रकारचे द्रोण निघते ह्यामध्ये. हाँ ठीक है, भेजती हूँ. हाँ, थोड़ी देर बाद भेजती हूँ, अभी काम चालू है. ये हो होने के बाद भेजती हूँ. तर अं, ह्यामध्ये द्रोण बनतात, म्हणजे हे सेकंड हँड आहे ना, तर ह्यामध्ये फक्त पाणीपुरीचे म्हणजे सहा इंचचे द्रोण बनतात. अं, यातून कसं असतं की तुम्ही आता तुम्हाला माहितीये की ह्याची मागणी बऱ्याच ठिकाणी आहे, तर त्यामुळे हे आहे पंचवीस तीस टक्के इन्कम आहे. नाही, मी पुण्यामधून बोलते. प्लेट घरी आहे, घ- म्हणजे आत्मा आपल्या रूम मध्ये ठेवलेलं आहे ना ते मशीन, त्याची पण लाईव्ह असते ना रोज रात्री दहा वाजता मी ती लाईव्ह सुद्धा घेत असते, तर त्यावरती सुद्धा जॉईन करत जा. मग त्यावरती आपण डिशचं प्रोडक्शन तयार करतो. आता हे याची ऑर्डर आलेली आहे, छोट्या मोठ्या किरकोळ ऑर्डर घेते मग मी.
याची ऑर्डर आलेली आहे. मग म्हटलं चला आता याचं प्रोडक्शन काढावं. थोडासा रोल राहिलेला आहे, तर त्यामध्ये पन्नास पॅकेट निघाले पाहिजे. काय वाटतं उमा, निघेल का? निघेल? मम्मी तुला एक चॉकलेट देईन जर त्यामध्ये निघाले तर. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाकीच्यांनी सुद्धा लाईक डन करा आणि सर्वांचं खूप खूप सा- दोन मशीन आहे, दोन्ही मशीनवरती मला जसे ऑर्डर येईल ना तसं माझं काम चालू असतं. हा? हलवा बेचती हूँ मैं.
आपको चाहिए क्या? दो लाख रुपए में.
गाजराचा हलवा. पप्पा काय म्हटले माहिती का? पूर्ण रोल खराब आहे. सोनीताई, आपण हे का कुणाला विकता आणि दुकानात ये रद्दीवाल्याला? हे अं, पाणीपुरीवाले वगैरे झाले किंवा मग ह्याचे झाले, अशा ठिकाणी द्यायचं.
बाजूला हो, बाजूला, मध्ये येऊ नको म्हटलं तुला तर. साधारण किती मार्जिन मिळतं आपल्याला? तुमचे व्हिडिओ पाहून येतो मी. हो का? ओके. साधारण याच्यामध्ये तरी पंचवीस तीस टक्के आहेच, पंचवीस तीस टक्के मार्जिन आहेच यामध्ये. सोनी ते काय म्हणते बघ ना, ती आहे का तिथं वर्षाताईच्या तिथं काय म्हणते तिथं? फोन आला आता, लाईव्ह चालू असेल. आई शपथ, हा तर पूर्ण पेपर एवढा खराब आला. हो मग आता कसं, आता खराब आला पेपर. थांब थांब थांब, तू हो बाजूला बाजूला हो, नको करू बंद. मला पेपर परत लावावा लागणार आहे. बघ ना किती पेपर खराब आला, एवढा आता परत काढून लावावं लागणार आहे मला ते.
मम्मी, एवढ्या त्यात वीस तीस तरी पॅकेट होती.
हम्म नाही, ऐक ना, मला खालून कात्री आणून दे ना, इथून पेपर कट करायचा आहे.
कुठून कट करायचं ते मी लगेच कट करतो.
तू साईडला हो, इकडे हो.
झालं ते पण आता कशाला?
हम्म
झालं ते पण आता काय कशाला? काय कसं काय? एक दोन रोल, एक दोन आपण ते कसं फाडलं एवढं?
हम्म हा खराब आहे ना.
काय म्हणतात, हे मशीन केवढ्याच मिळत? पन्नास पर्यंत मिळून जात. पेपर जरा खराब आलाय ना, तर थोडा काढून टाकला. मध्ये मध्ये लॅमिनेशन खराब येतंय, बघा कसं होतंय. लॅमिनेशन खराब येतं मध्ये मध्ये, परत काढला. झाले ओके. मला वाटलं पूर्ण पेपरच खराब आहे काय, झाली वाटलं आता आपली फजिती. द्रोण कितीचा गठ्ठा बनवता? जेवण झालं का ताई? हो जेवण झालं, जरा बरं वाटत नव्हतं, आराम करत होते, पण मग ऑर्डर आली, पडले होते थोडेसे, ऑर्डर आली, म्हटलं चला. वेळेवर नाही नेऊन दिले, त्यांना एक्सक्यूज देऊन चालत नाही, त्यांना ऑर्डर वेळेवरती द्यावंच लागते. चला म्हटलं बनवून घ्यावे. आ जाइए. चप्पल पहन, चप्पल किधर है आपकी? नहीं पहन के आइए. जातो आठ रुपये नऊ रुपये. ऐ कशाला कशाला पडन ना, तसं नको करू.
आठ रुपयाला, नऊ रुपयाला आहे. सव्वीस सत्तावीस सव्वीस सत्तावीस करायचे, जास्त नाही करायचे. खराब असेल ते घेऊ नको. हे हे बघ, हे घे, हा घे, पण जास्त खराब असलेले नाही घ्यायचे. आ पंचवीसचा पंचवीसचा करता कोणी, तीसचा करता कोणी, पस्तीस पस्तीसचा करता, पण शक्यतो जास्त. आणि कुठे चाळीसचा असतं, वेगवेगळी पॅकिंग असते, आता एकसारखी पॅकिंग नसते. पेपर खराब आला तर पेपर कट करून घ्यावा लागतो परत दुसरा. आता तुम्ही बघितले मध्ये किती पेपर खराब आला होता, तो सगळा काढून टाकला आणि दुसरा लावला. फास्ट मध्ये घे, ऑर्डर नेऊन द्यायचे त्यांना परत. ते म्हणले लवकर या तीन वाजेपर्यंतच. तुम्ही कुठे आहे? मी पुण्यामध्ये आहे. तुम्ही कुठून बोलत आहात? आपल्या रोज रात्री पण आपली रोज रात्री त्या मशीनवर सुद्धा लाईव्ह असते, त्याचा सुद्धा प्रोडक्शन काढतो आपण. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला कोणची चप्पल काय म्हणजे तुम्हाला त्यावरच्या सुद्धा लाईव्ह दिसतो. डेली लाईव्ह असतात. नांदेड जिल्हा, ओके. पन्नास पॅकेट व्हायला पाहिजेत बर का. माझ्याकडे दे, मी याच्यामध्ये टाकते, पॅकेट मध्ये टाकते. चला बाकीच्यांनी, ओके, येवला पैठणी. बाकीच्यांनी सबस्क्राईब हे चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर लाईक डन करायला विसरू नका. उमा तू थोडासा मागे सरक बाळा. ए उमा मागे सरक. पॅकिंग करून घेतो ना, याचं बरं राहत, एक ऑनलाईन पॅकिंग होऊन जातात पटापट. आणि इकडे द्या माझ्याकडं, मी म्हणजे पॅकिंग करून घेते. पेपर वगैरे सर्व लावता येतो आता मला या मशीनवर. पत्रा नाही, या मशीनवर नाही निघत दादा पत्रावळी. हे बघा सत्तावीस अठ्ठावीस सत्तावीस अठ्ठावीस असे करायचे, जास्त नाही टाकायचे. या मशीनवर नाही निघत, ही फक्त द्रोण साठी सेपरेट मशीन. लाईव्ह का बंद झाली? रेंज प्रॉब्लेम येतोय का इथे?
वेस्ट मटेरियल, वेस्ट मटेरियलचं अजून तर सध्या तर साठवलंय, द्यायचंय ते स्क्रॅप वाल्यांकडे द्यायचंय. सध्या तरी साठवतोय. माझं ह्याच्यामध्येच निघतं ना वेस्ट मटेरियल. तिकडे आता ते त्या मशीन वरती कसं डायरेक्ट मी सर्कल आणते, त्यामुळे वेस्ट मटेरियल निघतच नाही, ह्याच निघते फक्त. त्यामुळे याचं काही इतकं जास्त नाहीये. त्याच्यात निघाले बाबा पन्नास पॅकेट निघू दे रे ह्याच्यामध्ये, बरं होऊन जाईल. काम दिला दो मुझे. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस असे टाकायचे, एकसारखे नाही टाकायचे. काय रेटने विकले जाते? आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये असा रेट. आता काढणार नव्हती प्रोडक्शन, पण ऑर्डर आली, म्हटलं चला. स्टॉक नाही करून ठेवला याचा, डिशचा स्टॉक आहे, ह्याचा स्टॉक नाही करून ठेवलेला.